Indalkar. Flag holder sergeant Sarthak Badde. Platoon number तीन. Platoon commander senior under officer Tanuja Pathan. Flag holder C S M Shravani Jadhav. जोरदार टाळ्या वाजून आपण या सर्वांना या ठिकाणी आत्मविश्वास देऊयात. उद्याचा भारत देशाचं नेतृत्व आपण यांच्यामध्ये पाहतो. प्लॅटून नंबर चार, P O cadet Piyush Bhosale. Flag holder Vedant Deshmukh. Platoon number पाच, S C O Shravani Jagtap. Platoon number सहा, ऋषिता जगताप. प्लॅटून नंबर सात, C S M Vaibhav Isgude. Platoon number आठ, आर्यन जगताप. त्यांच्या पाठोपाठ वाघिरे हायस्कूल, मयसो Waghire high school, second Maharashtra girls battalion, P O cadet Surange Purva. Platoon number एक, flag holder Pawar Purva. Platoon number दोन, Pawar Kalashree. Three Maharashtra naval unit number एक प्लॅटूनचं नेतृत्व करतायत जगताप विनायक. प्लॅटून नंबर दोन, जोशी वैद. प्लॅटून नंबर तीन, काळे श्रावण. प्लॅटून नंबर चारचं नेतृत्व करतोय प्रजापती हनुमंत. पुरंदर हायस्कूल सासवड, प्राचार्य Ismail Sayyad sir. R S P आणि स्काउट गाईड पथक, परेड कमांडर अंश सोपान फुले. प्लॅटून नंबर एकचं नेतृत्व करतोय platoon commander Shivani Balasaheb Zende. Flag holder Ishwari Gadi Lohar. Platoon number दोन, Riya Bhonde. Flag holder Arohi Ranpise. Platoon number तीन, platoon commander Saurabh Nikam. Flag holder Krishna Bhongale. Platoon number चारचं नेतृत्व करताय platoon commander Prerna Lole. Flag holder Rani Vadje. Platoon number पाच, प्लॅटून कमांडर मानव रवींद्र थोरात. प्लॅटून नंबर सहाचं नेतृत्व करताय प्लॅटून कमांडर तेजस चव्हाण आणि घोष पथक समर्थ इंगळे. यासाठी Shri Hile sir, Shri Pawara sir, Shrimati Yadav eighty यांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभलं. यांच्या पाठोपाठ गुरुकुल माध्यमिक विद्यालय सासवड.
जाऊ का थोडंसं पलीकडं?
Platoon commander Shaikh Arsh Yunus, flag holder Kartik Jadhav. Platoon commander platoon number दोनचं नेतृत्व करताय platoon commander Anuja Wadekar, flag holder Anushka Dighe. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. अतिशय सुंदर असं संचलन. यामधूनच उद्याचं देश भविष्य या ठिकाणी आपण पाहतो. भारत देशाचं उज्ज्वल भविष्य यामधूनच घडणार आहे. आणि याचसाठी शिवस्मृती प्रतिष्ठान सासवड नगरपालिका यांनी हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला. मुलांच्या मनामध्ये आपल्या मातीशी नाळ जोडली जावी, आपल्या देशाविषयी देशप्रेम निर्माण व्हावं, याचसाठी केला हा हट्टहास. कन्या प्रशाला प्लॅटून नंबर वनचं नेतृत्व करते Gauri Jagtap, flag holder Shruti Kale. Platoon number दोनचं नेतृत्व करताय Akshara Kumbhar, flag holder Shravani Jagtap. या पाठोपाठ Shivaji English Medium School S S C, platoon number एक गाईड वृंदा विनय सुतार, प्लॅटून नंबर दोनचं नेतृत्व करताय शिवतेज अनिल कामठे. प्लॅटून नंबर तीनचं यश पदम सिंग बुद्धा. प्लॅटून नंबर चार Siddhi Santosh Pawar, flag holder Hindavi Phulchand Kole. C B S E flag holder Shreyash Deepak Kudale आणि कमांडर आहे आविष्कार दिलीप कामठे. घोषपर्तक समर्थ इंगळे, पुरंदर हायस्कूल सासवड.
सबको राम राम. आता मराठीत बोलतो कारण बहुतेक जण मराठीत बोलतात. आदरणीय जगताप साहेब, आदरणीय सय्यद साहेब, बाकी सर्व गण्यमान्य व्यक्ती, जे कॅडेट्स आहेत, एनसीसी कॅडेट्स, स्कूलचे मुलं आहेत आणि सासवडचे जे नागरिक आहेत, सगळ्यांना गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सर्वात प्रथम आपण आपल्या देशासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी प्राण दिले, प्राणाची आहुती दिली आणि खूप मेहनत घेतली, त्या स्वातंत्र्य सैनिकांचं नमन करूया. त्याचबरोबर या देशाच्या वेगवेगळ्या लढाईमध्ये आणि इतर दुश्मनांची साथ म्हणजे इन्सर्जन्सी वगैरे मध्ये ज्या लोकांनी, ज्या शहीदांनी प्राण दिले त्यांना पण नमन करूया. हे माझं सौभाग्य आहे की या पवित्र भूमीवर सासवड या भूमीमध्ये ज्ञानेश्वर महाराज त्यांचे सोपान काका महाराज आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळात एवढे योद्धे येऊन गेले आणि पुरंदरमध्ये संभाजी महाराजांचा जन्म झाला. अशा इतक्या चांगल्या भूमीवर मला आज या गणतंत्र दिवसासाठी मान दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. जे आज माझ्यासमोर परेड तुम्ही प्रथम म्हणजे दाखवला त्याबद्दल सुद्धा ज्या लोकांनी या परेडसाठी मेहनत घेतली आहे आणि जे कॅडेट्स आहेत त्यांचा उत्साह बघून खूप खूप आनंद झाला आणि खूप आमचे जुने दिवस मला आठवण झाले. मी एनसीसी ग्रुप कमांडर होतो औरंगाबादला. बरेच आम्ही आरडीसी कॅम्प ट्रेनिंग केले. त्या आरडीसी कॅम्पमध्ये जेवढं लोकांची जवळ म्हणजे आपण कॅडेटची त्यांना ट्रेनिंग करू शकलो, त्यांना बघू शकलो जवळून, त्यांचा उत्साह बघून खरंच मनात खूप प्रेरणा होते. मला तुमच्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही पण जे खास तौर मुलं आहेत, मुली आहेत, तुम्ही पण देशासाठी आपण काय करू त्याची प्रेरणा घ्यावी. आणि आपण जरी आपण फौजमध्ये, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जरी आपण कुठे गेलो नाही तरी आपण कोणत्याही क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम करू आणि आपल्या देशासाठी आपण काय योगदान करू शकतो ते सर्वात महत्वाचे आहे. आणि ते सर्व नागरिकांनी आणि खास तौर पर आपल्या पुढची पिढी आहे, जे मुलं आहेत, त्यांनी हमेशा ध्यान राखलं पाहिजे.
मला आता जगताप साहेब सांगत होते की सासवड ही नगरी आहे की जे स्वच्छतेसाठी हमेशा यांना प्रथम पुरस्कार मिळाला आहे. हे एक आपल्या देशात मोठं चॅलेंज आहे, क्लायमेट चेंज. ते स्वच्छता राखणं, आपले झाडांची म्हणजे त्याचं राखणं, आपले जंगल आहे त्याला वाचवणं. एन सी सी कॅडेट्स बरेच कार्यक्रम करत असतात, पण हे कार्यक्रम करून आपण आपल्या देशात हे आपले सगळे हे एन्व्हायरमेंट आहे त्याला वाचवायला पाहिजे. एक निश्चित मी सांगू शकतो की जे आपले मुलं आहेत त्या मुलांनी अजून मेहनत करून नवं नवं तंत्रज्ञान आत्मसात करून, टेक्नॉलॉजी म्हणतात त्याला, ते टेक्नॉलॉजी आपण आत्मसात करणं जरुरी आहे. आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रात आपण त्याचा वापर करू शकतो हे वापर करण्याची गरज आहे. अंतमध्ये फक्त तुम्हाला सर्वांना गणतंत्राच्या शुभेच्छा देतो. आणि जे ऑर्गनायझर आहेत, जे माझे सुभाषजी आणि बाकी आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.